भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट मॅचबाबत नाना पाटेकरांची रोखठोक भूमिका. अभिनेते नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशनचा दशकपूर्ती सोहळा पुण्यातील गणेश कला क्रीडा मंच इथे पार पडला. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत चंद्रशेखर बावनकुळे, उदय सामंत उपस्थित होते. 2015मध्ये नाम फाउंडेशनची स्थापना झाली. आज या फाउंडेशनची दशकपूर्ती होते आहे. यावेळी नाना पाटेकर यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. नाम फाउंडेशनचं कार्य आणि श्रेयवादावर बोलताना नानांनी भारत विरुद्ध पाकिस्तानच्या क्रिकेट सामन्यावर आपली मतं मांडलं. भारताने पाकिस्तानसोबत सामना खेळू नये असं माझं व्यक्तिगत मत असल्याचं त्यांनी म्हटलंय. मकरंद माझ्यापेक्षा गावगाड्यात खूप फेमस आहे. गावाशी त्याची नाव जोडलेली आहे. नाम फाउंडेशनला 10 वर्ष पूर्ण झालीत, याचा मला आनंद आहे. समाजाला आपण काहीतरी देणं लागतो म्हणून ही चळवळ सुरू झाली आहे. हे फाउंडेशन म्हणजे माणसांनी माणसांसाठी सुरू केलेली एक चळवळ आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून 60 लाख शेतकरी बांधवांना फायदा झाला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या फायद्याची कामं नामतर्फे झालेली आहेत, असंही ते म्हणाले. पुढे राजकारण आणि शेतकऱ्यांबद्दल मत मांडताना ते म्हणाले, आम्हाला श्रेयवाद नकोय. राजकीय व्यक्ती काय म्हणतात यापेक्षा आपण कामाला महत्त्व देणं महत्त्वाचं आहे. आम्ही कोणत्याही राजकीय व्यक्तीचा प्रचार करत नाही. शेतकरी बांधवांना पक्का हमीभाव मिळायला हवा. शेतकऱ्यांना दीडपट हमीभाव मिळावा असं नाना पाटेकर यांनी मत व्यक्त केलंय.
ऑपरेशन झालं तरी भारत पाकिस्तान त्याच्यावरून आता टीका सुरू झाली.
मी खरं तर याच्यावर बोलू नये असं मला वाटतं, पण तरीसुद्धा माझं वैयक्तिक मत खेळू नये. माझं वैयक्तिक मत मला असं वाटतं की माझ्या लोकांचं रक्त सांडलेलं आहे तिथे, त्याच्याशी का खेळावं आपण असं मला वाटतं. सरते शेवटी माझ्या हातात असलेल्या गोष्टी त्याच्याबद्दल मी बोलावं, नुसतं मत व्यक्त करून म्हणून टायटलमध्ये नाना पाटेकरांचं मत, मॅच खेळू नये, नाना पाटेकरांचं मत मॅच खेळू नये, हा ह्यानी हा विषय मग संपणार आहे का? एक दिवसाचे तुमचे टायटल संपतात, त्याच्यानंतर उद्या काय? तर मला असं वाटतं सरकारी धोरण काय असावं किंवा त्यांचे नियम काय आहेत मला माहिती नाही. वैयक्तिक मत विचार, तर वैयक्तिक मत आता मला माहिती आहे, मी घरी पोहोचेपर्यंत नाना पाटेकर म्हणाले मॅच होऊ नये.
आणि अजूनही आम्हाला
मला असं वाटतं की नामच्या संदर्भातलं बोललोय ते जास्त झालं.
जास्त. आणि दुसरं असं की शेतीविषयक आज गडकरी साहेबांनी जो मुद्दा मांडला की शेतीपूरक व्यवसाय सुद्धा असावा, म्हणजे त्यांनी शेळी वाटपाच्या त्यांच्या अपयशाबद्दल सांगितलं, पण आम्ही शेळी वाटपाचा एक छोटासा प्रयोग करून बघितला होता, तसा गाय वाटपाचाही प्रयोग जर उद्या मोठ्या स्तरावर झाला आणि आपल्याकडे वेगळं जर दुधाचं उत्पादन वाढलं तर शेतकरी बांधवांना ती एक मदत होऊ शकते.
तो जो अतिशय सफल झाला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.